दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा औचित्य साधून विश्वकल्याणार्थ रामराज्यासमान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यामध्ये सतरा ते एकोणीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचं ऐतिहासिक आयोजन करण्यात आलंय. राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी समर्पित संत महंत, हिंदुत्वाचे शिलेदार, विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्याचे मुख्यमंत्री तसंच पंचवीस हजाराहून अधिक साधक धर्मप्रेमी हिंदू यांची उपस्थिती या महोत्सवाचं वैशिष्ट्य असणार आहे. सोलापूर जिल्ह्यातून देखील बाराशेहून अधिक हिंदू या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. हा दिव्य शंखनाद हा रामराज्याच्या दिशेनं टाकलेलं पुढचं पाऊल असेल, अशी माहिती सनातन संस्थेचे हिरालाल तिवारी यांनी पत्रकार परिषदेत दिली. याप्रसंगी प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोटचे पीठासन धर्माधिकारी प्रसाद पंडित, आर्ट ऑफ लिव्हिंगचे पुरुषोत्तम सग्गम, अधिवक्ता मुकुंद कुलकर्णी, हिंदू जनजागृती समितीचे राजन बुणगे आदींची उपस्थिती होती. या महोत्सवाविषयी अधिक माहिती देत या महोत्सवामध्ये जास्तीत जास्त सोलापूरकरांनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी हिरालाल तिवारी यांनी केलं.
पाकिस्तानने परत एकदा आक्रमण करण्याचा प्र-, निष्फळ प्रयत्न केला आणि त्याला भारतीय सैन्य दलाने जो सडेतोड उत्तर दिलं त्या सर्वांना सर्वांचं आपण स्वागत करतो सनातन संस्थेतर्फे आणि सर्व समाजातर्फे, सर्व हिंदू बांधवांतर्फे त्याचं आम्ही स्वागत करतो. आता परमपूज्य गुरुदेव डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा त्र्याऐंशीवा जन्मोत्सव तसेच सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण झाले म्हणून एक, अ, महोत्सव एक सादर साजरा करतो आपण, सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव. तर हा महोत्सव गोवा येथे फार्मागुडी कॉलेज आहे, त्या कॉलेजवर होणार आहे. ह्या, ह्या कार्यक्रमासाठी पंचवीस हजार जण अपेक्षित आहेत, उपस्थित असतील अशी अपेक्षा आहे. तसेच पूर्ण भारतातले आणि भारताच्या बाहेरचे संत महंत हिंदुत्वनिष्ठ असे सर्वजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच गोव्याचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, छत्तीसगडचे मुख्यमंत्री तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी असे सर्वांनी त्यासाठी उपस्थित राहण्यासाठी, अ, म्हणजे, अ, तयारी दर्शवलेली आहे. अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम पार पडणार आहे. आता ह्या कार्यक्रमामध्ये जे उपस्थित असणार आहेत, तर ह्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक कोटीचा नामजप करून घेतला जाणार आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे प्रत्यक्ष लढाईमध्ये शस्त्र वापरले होते, तर अशा शस्त्रांचं प्रदर्शन देखील तिथे भरवणार आहोत. तसेच जी आपली कला आहे, भारतीय कला, त्या माध्यमातून पण सा-, काही साधक साधना करत आहेत, तर त्या, अ, कलेचंही तिथे सादरीकरण होणार आहे. तसेच गोव्याची लोककला आहे, त्या लोककलेचंही तिथे सादरीकरण होणार आहे. असा भव्य दिव्य कार्यक्रम, अ, सनातन राष्ट्र हिंदू सनातन राष्ट्र शंखनाद असा महोत्सव गोव्यामध्ये होत आहे. त्यानिमित्त सर्वांनी उपस्थित राहावं यासाठी सर्वांना आवाहन करतो.
या पत्रकार परिषदेस हिरालाल तिवारी यांच्यासह प्रसाद पंडित, मुकुंद कुलकर्णी, सुनील साबळे, वर्षा कुलकर्णी, पुरुषोत्तम सग्गम, राजन बुणगे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.